तुम्हाला उमेदवारीची अपेक्षा होती, ती मिळाली नाही म्हणून.
थांब रे, थांब जरा फोन.
आणि त्याच्यानंतर काही वेगळ्या चर्चाही येतात की तुम्ही त्यांच्याकडे रवींद्र चव्हाणांकडे उमेदवार बदला अशी सुद्धा मागणी केली. खरं काय, तथ्य काय आणि कालच्या भेटीत काय काय झालं?
हे बघा, सर्व सर्वप्रथम मी असं सांगतो की मी इच्छुक होतो हे जग जाहीर आहे आणि मी कुठल्याही नगरसेवकांना बैठकीला जाऊ नका असं आजपर्यंत बोललेलं नाही. परंतु मी नाराज आहे तर शंभर टक्के नाराज आहे, हे नैसर्गिक आहे नाराजी. आणि कालचा जो रवी चव्हाण ते त्यांच्या एका मित्राच्या लग्नासाठी आले होते आणि ते जुने मित्र आहेत माझे, त्याकरता ते माझ्या घरी आले होते किंवा भेटीगाठीसाठी. पण मग मी त्यांच्याजवळ वस्तुस्थिती पुणे शहराची सांगितली की बाबा पुणे शहरामध्ये आज अशी परिस्थिती की शिवसेना हा आमचा सगळ्यात मोठा मित्रपक्ष हा बाजूला जाऊन आमच्या विरोधी पक्षाकडे जाऊन मिळालेला आहे, त्याची रणनीती काय असावी, पुणे शहरात काय असावं. पुणे शहरामध्ये आत्तापर्यंत मी केलेली कामं म्हणजे मी उमेदीचे दहा वर्ष पक्षाला दिले आणि कार्यकर्तेच नव्हे तर पुणे शहरातल्या जनतेपर्यंत मी कसा पोचलो होतो, कसा पोचलो आहे आणि कसा परिस्थितीमध्ये आज रोजी माझी भूमिका काय असावी या सगळ्या गोष्टी चर्चा केली. आणि पुण्याच्या सहाही विधानसभेतला प्रत्येक प्रभाग वाईज, वार्डा वाईज सर्वे मी त्यांच्या कानावर घातलेलं आहे की काय काय होऊ शकतं. मी आमच्या म्हणजे डिक्लेअर झालेल्या सीटवरती मुरली मुळात त्या डिक्लेअर झाले, बी फॉर्म मिळाले नाही अजून, बी फॉर्म भरल्यानंतर फायनल उमेदवार होतो असं मला वाटतं टेक्निकली. तर काय काय होऊ शकतं, मुरली मोहोळांना मी विरोध केला नाही.